नमस्कार, जय महाराष्ट्र. बघूया आजच्या ठळक बातम्या. सिंदखेडराजा आणि देऊळगाव राजा तालुक्यातील ग्रामपंचायत निवडणुकीसाठी आरक्षण जाहीर. अनुसूचित जाती जमाती मागासवर्गीय व सामान्य वर्ग मान्य गटासाठी पंचवर्षीय या कालावधीतील आरक्षित ग्रामपंचायतीची यादी स्पष्ट. महिलांसाठी स्वतंत्र आरक्षणाची प्रभावी अंमलबजावणी. ग्रामपंचायत निवडणुका या पंचवर्षीय कालावधीत पार पडणार असून या पार्श्वभूमीवर अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती नागरिकांना मागास वर्ग आणि सर्वसामान्य वर्गासाठी आरक्षित ग्रामपंचायतीची यादी अधिकृतरित्या जाहीर करण्यात आली आहे. ही आरक्षण प्रक्रिया सिंदखेडराजा पंचायत समिती आणि देऊळगाव राजा तहसीलच्या सभागृहात दिनांक आठ आणि नऊ जुलै रोजी उपविभागीय अधिकारी संजय खडसे, तहसीलदार अजित टिवटे, वैशाली डोंगरजाळ, नायब तहसीलदार सायली जाधव व महसूल सहाय्यक एन एस खरात, प्रशांत वाघ यांच्या उपस्थितीत पार पडली. विशेष म्हणजे या आरक्षण प्रक्रियेस तालुक्यातील विविध ग्रामपंचायतीचे सरपंच, सदस्य व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आरक्षण प्रक्रियेमुळे गावागावात उत्सुकता होती व प्रत्येक गावाचे आरक्षण कोणत्या गटासाठी लागतो याकडे सर्वांचे लक्ष लागून होते. या सिंदखेडराजा तालुक्यातील अनुसूचित जातीसाठी आरक्षित अठरा, अनुसूचित जमातीसाठी एक, मागासवर्ग वर्गासाठी आरक्षित बावीस, सर्वसामान्य वर्गासाठी आरक्षित एकोणचाळीस, महिलांसाठी आरक्षित बावीस व देऊळगाव राजा तालुक्यातील अनुसूचित जाती अकरापैकी सहा महिला, अनुसूचित जमाती एक, नागरिकांच्या मागास वर्ग तेरापैकी सात महिला, सर्वसाधारण एकवीसपैकी दहा महिला. या आरक्षणामुळे सर्वच घटकांना स्थानिक स्वराज्यात प्रतिनिधित्व मिळणार असून विशेषतः महिलांसाठी मोठ्या प्रमाणात जागा राखीव ठेवण्यात आल्या आहेत. ही आरक्षण यादी पाच वर्षाकरता लागू असून वीस व तीस नंतर नव्याने आरक्षण प्रक्रिया पार पडेल. या प्रसंगी दोन्ही तालुक्यातील आरक्षण प्रक्रियेसाठी सरपंच व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मी AP NEWS MAHARASTRAसाठी पूजा कायंदे.